वचन तू दिले मला या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ऊर्जा आहे की शौर्याला बाहेर येऊन खडसावून विचारत असते की तुला पद्मा कशी काय भेटली आणि तुला ती प्रत्येक वेळेला जेव्हा प्रॉब्लेममध्ये असते तेव्हा तू तिची मदत करण्यासाठी तिथे हजर कसा काय होतोस. तेव्हा तो म्हणतो की अगं हे सगळं ना अचानक घडलं आहे, हे काय मी ठरवून केलेलं नाही आहे, ती समोर आली आणि मला भेटली, त्यामुळे मी तिला मोबाईलसुद्धा दिला आणि तिला गरज होती त्याच्यामुळे अर्जंट काम होतं म्हणून मोबाईल दिला. तेव्हा ती म्हणते तुला कसं माहिती की तिचं नाव पद्माच आहे आणि तिला फोनची अचानक अर्जंटच गरज आहे. तेव्हा तो म्हणतो की अगं हे बघ, मी तिचा साक्षीदार आहे, तर मला ह्या सगळ्या गोष्टी माहीतच असणं गरजेचं आहे आणि तू माझ्यासमोर अशी किती वेळा तिच्याबद्दल कळत न कळत पद्मा हे नाव घेतलं आहेस की पद्माचं इथे राहते, पद्मा अशी आहे, पद्मा तशी आहे, असं तू किती वेळा म्हटली आहेस, त्यामुळे मला तिचं नाव माहिती आहे. आणि राहिला प्रश्न फोनचा, तर ते तिचं काम होतं, तिच्या चेहऱ्यावरूनच समजत होतं की तिला काहीतरी गरजेचीच वस्तू सांगायची आहे कोणाला तरी, म्हणून ती मला असं वाटलं की ती खूप टेन्शनमध्ये आहे आणि तिला खूप महत्त्वाची गोष्ट फोनवर सांगायची आहे म्हणून मी तिला दिला आहे आणि मी या केसचा साक्षीदार आहे, तर मला इथे घडलेल्या प्रत्येक सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या माहिती असणं गरजेचं आहे आणि म्हणूनच मी सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होत आहे असं तो म्हणत असतो. पण ऊर्जाला मात्र त्याच्यावर विश्वासच बसत नसतो. ती मात्र त्याला प्रश्नावर प्रश्न विचारत असते आणि त्याचवेळी तिथे पद्मा येते आणि पद्मा म्हणते अगं ताई तू मला विचार काय झालं तेव्हा. मग ती सांगायला लागते. तेव्हा शौर्य हा पद्माकडे बघत असतो, त्याला तर बरं वाटत असतं की ती आली आहे म्हणजे ती काहीतरी सांगेल. तेव्हा पद्मा म्हणते की हां हे दादा ना मला बाहेर भेटले आणि मला फोन हवा होता म्हणून मी यांच्याकडून घेतला, हे दादा आपल्याला खरंच मदत करत आहे. आणि ती म्हणत असते की आता ना मी एवढी घाबरली होती की मला काय करू हे सुचतच नव्हतं, त्यामुळे मी ह्या दादांची मदत घेतली आणि दादांच्या फोनवरून फोन केला. ती त्यांना तिला सांगत असते की हे बघ ह्या दादाची ना आपल्याला खूप गरज आहे, त्यामुळे ना तू त्याला असं काही बोलू नको. त्यावर ऊर्जा ही शौर्याला म्हणते ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी सोडून देते, मी काही म्हणत नाही. आणि ती शौर्याला सॉरी बोलत असते आणि म्हणत असते की सॉरी शौर्य, मी परत तुला असं बोलणार नाही. त्यावर शौर्य काहीच बोलत नाही, ठीक आहे म्हणतो. आणि इकडे पद्मा मात्र प्रचंड घाबरलेली असते आणि ती सतत म्हणत असते की मला ना खूप भीती वाटत आहे, आता मी तिथून निघाली तर आहे पण कशी आली आहे माझं मला माहिती आहे, त्यामुळे आता इथून पुढे काय होणार ते मला सांग. असं म्हटल्यावर ऊर्जा म्हणते की तू टेन्शन नको घेऊ, आम्ही आहोत ना, आम्ही सगळ्या गोष्टी ठीक करू, तू फक्त तुझ्या स्वतःकडे लक्ष दे, काहीच होणार नाही. तरी पण पद्मा मात्र प्रचंड घाबरली असते, ती वारंवार तेच तेच वाक्य बोलत असते की मला ना भीती वाटत आहे, हे दादा आहेत म्हणून बरं आहे. त्यावर ऊर्जा म्हणते ठीक आहे आता सगळ्या गोष्टी जाऊ दे, आता आपण ठीक आहे नॉर्मल बोलूया असं ती त्यांना म्हणत असते. आणि त्यानंतर सगळे घरात जायला निघतात. त्याचवेळी शौर्य मात्र एकटक बघत बसलेला असतो, त्याला समजत नसतं की नक्की चाललं काय आहे आणि काय बोलत आहे.
त्यावर ऊर्जा त्याला मात्र बोलत असते, त्याच्याकडे बघत असते. तेव्हाच तिथे ती काकी येते आणि काकी चहा खारी घेऊन येते आणि काकीला बघितल्यावर शौर्यला मात्र धक्काच बसतो, कारण काकी खूप गमतीशीर असतात. काकी म्हणत असतात की मी बोलली होती ना, तुम्ही दोघं एकमेकांना शोभता आणि खूप छान दिसता. तेव्हा ऊर्जाला पण मात्र काही समजत नसतं की ही अशी काय बोलत आहे आणि ऊर्जाला तिचे बोलणं खूप गमतीशीर वाटत असते, कारण काकी ही तशी बोलतच असते. तेव्हा शौर्य पण काकीकडे बघतच बसतो की काकी काय काय बोलत आहेत आणि काकी खरंच माझ्यासाठी चहा आणि खारी घेऊन आल्या. तेव्हा काकी म्हणत असतात की हे बघ, मी तुम्हाला सांगते, वेळेत लग्न करा म्हणजे वेळेत मुलं होतील आणि तुमचं सगळं चांगलं होईल. असं बोलल्यानंतर ऊर्जाला मात्र खूप हसायला येतं. पण काकी आहेत की त्या बोलायच्या थांबत नसतात. त्या बोलत असतात की तुमचं चांगलं होईल, तुमच्या दोघांचं जर वेळेत लग्न झालं तर आम्ही पण फ्री होऊ, अशी म्हणजे ती त्यांच्या दोघांच्या जोड्या लावत असते, जेणेकरून ते दोघं लग्न करतील आणि ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये सुखी राहतील. पण ऊर्जा काकीला समजवत असते की काकी तुम्ही समजता तसं काहीच नाही आहे, आपण घरात जाऊन बोलू, घरात जाऊन मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजवते, इथे चाळीमध्ये नको. तेव्हा काकी म्हणते की तू पण ये आणि तुझ्या या हिरोलासुद्धा घेऊन ये, आपण दोघे सगळे बोलू. ते बोलल्यानंतर ऊर्जाला एकदम ऑकवर्ड वाटतं शौर्यासमोर आणि नंतर मग तिला थोडंसं लाजल्यासारखं पण वाटतं. ती मनातल्या मनात हसत असते, कारण तिला पण काही गोष्टी पटत असतात. त्यामुळे नंतर ती शौर्यला म्हणते की ठीक आहे, मी ना थोडीशी आतमध्ये जाऊन येते असं म्हणते. त्याच्यानंतर शौर्यला पण खूप आनंद झालेला असतो, कारण का शौर्यला ऊर्जाबद्दल चिडवलेलं हे आवडत असतं. त्याच्यानंतर शौर्यच्या फोनवर त्याच्या आईचा फोन येतो आणि शौर्य आईशी बोलत असताना त्याला ती आई विचारते की कुठे आहेस रे तू, पद्मा बरी तर आहे ना, पद्माला काही त्रास तर होत नाही आहे ना? त्यावर शौर्य म्हणतो की ती ठीक आहे, चेकअप वगैरे झाला आहे, पण पद्मा आहे ना. त्याच्यानंतर तो शांत बसतो. तेव्हा त्याची आई म्हणते की अरे काय झालं, तू मला सांग ना. आणि विजया खूप जोराजोरात ओरडत असते की अरे सांग मला काय झालं, माझ्या जबाबदारीवर नेली आहे, असं तसं ती त्याला बडबडत असते. तेव्हा शौर्य म्हणतो की ती ना हॉस्पिटलमधून पळून गेली, असं तो तिला खोटं सांगतो. त्याच्यावरती विजया म्हणते की काय असं कसं शक्य आहे, मी तुला तिच्या भरोशावर पाठवलं होतं, तू जर तिचं काळजी घेऊ शकला नाहीस, तू तिच्यावर लक्ष ठेवू शकला नाहीस तर मी बाबांना काय उत्तर देऊ, असं ती म्हणत असते. तेव्हा शौर्य मात्र डोक्याला हात लावत असतो, कारण का त्यांनी खोटं बोललेलं असतं. तेव्हा विजया म्हणते की अरे तुझ्या भरोशावर मी तिला पाठवलं होतं, आता मी बाबांना काय सांगू, असं तो म्हणत असतो. तेव्हा शौर्य म्हणतो अगं आई ती गेली तर मी तरी काय करू, मला माझ्या डोळ्यासमोरून तर गेली नाही ना. त्यावर ती म्हणत असते की अरे आता माझ्यावर जबाबदारी होती, आता मी काय बोलू, मी तोंडावर पडल्यासारखी झाली आहे ना. आणि ती खूप टेन्शनमध्ये येते आणि ती विचार करू लागते. आणि इकडे मात्र शौर्य असं का बोलला असेल हे कोणालाच समजत नसतं आणि त्यालासुद्धा समजत नसतं की मी असं का बोललो आहे. आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये पोलीस हुळबुत्ते आणि त्यांचे जे असिस्टंट आहेत ते मुलांना जाब विचारत असतात आणि त्याचवेळी तिथे ॲडव्होकेट भजन येतात आणि भजन पोलिसांना जाब विचारत असतात की तुम्ही असे करायला नव्हते पाहिजे होतं, तुम्ही त्या मुलांना आतमध्ये टाकायला नव्हते पाहिजे होतं.
ते जर आमच्या जहागीरदार सरांना समजलं तर ते तुमचं काही खरं करणार नाही, कारण का त्यांना अशा सगळ्या गोष्टी आवडणारच नाही आणि त्यांची आता थोड्याच वेळात फ्लाईट ही लँड होणार आहे, त्यामुळे त्याच्या आधी ही मुलं आतमध्ये बाहेर पडली पाहिजेत असं तो म्हणत होता. तेव्हा हुळबुत्ते म्हणतात की तुम्ही जरा गप्प बसा, मी सुद्धा कायद्याने सगळ्या गोष्टी करत आहे आणि मलाही समजतं की कुठे काय करायचं आणि कोणाशी काय बोलायचं. तेव्हा हुळबुत्ते म्हणत असतात की मी कोणाच्याच बाजूने नाही आहे, मी माझ्या फक्त नोकरीच्या बाजूने आहे. तेव्हा वकील म्हणतो की हां, तुम्ही आमच्याच बाजूने आहात, तुम्ही आमच्या बाजूनेच बोलायला पाहिजे. त्यामुळे तरी पण पोलीस म्हणत असतात की नाही, मी माझ्या नोकरीच्या बाजूने आहे, जर माझी नोकरीच नसेल तर काय तुमची बाजू ना काय तिची बाजू, मी कोणाच्याच बाजूने उभा राहू शकत नाही. असे पोलीससुद्धा वकिलाला बडबडत असतात आणि त्याला म्हणत असतात की तुमच्या सगळ्या गोष्टी वेळेत होतील, तुम्ही तुमची कामं करा आणि मला माझी कामं करू द्या. असं बोलल्यानंतर ॲडव्होकेटला मात्र राग येतो आणि ॲडव्होकेट म्हणत असतो की हो, मी माझीच कामं करत आहे, तुम्ही काही त्याच्याबद्दल हे करू नका, फक्त आमच्या जर सरांना समजलं तर काही खरं नाही आहे, कारण का सर आमचे खूप डेंजर आहेत असं तो म्हणत असतो. तेव्हा भजन म्हणत असतो की आमच्याकडे पुरावे नसले म्हणून काय झालं, पण आमची केस ही भक्कम आहे, कारण का आमची केस हे जहागीरदार सर करत आहेत असं तो म्हटल्यावरती पोलीस बंड्याला म्हणत असतात की हो, आम्हाला मान्य आहे की तुम्ही केस जिंकणार असाल, पण आता केस अशा बाजूने वळत आहे की तुम्हालाही समजणार नाही. ती जी मुलगी आहे तिची मेडिकलसुद्धा झालेली आहे. त्यावर वकील म्हणतो की कुठे झाली आहे मेडिकल आणि कोणी केली असं सांगा. तेव्हा पोलीस म्हणतात की आम्ही सांगू शकत नाही. आणि त्याचवेळी तिकडून ऊर्जा आणि शौर्याची एंट्री होते. तेव्हा हुळबुत्ते म्हणतात की घ्या, तुमची अपोजिट पार्टनर जी आहे ती इथे आलेली आहे, तिच्याशी तुम्ही बोलून घेऊ शकतात. आणि ॲडव्होकेट भजनला बघून शौर्य मात्र घाबरतो आणि तो बाहेर निघून जातो, कारण का त्याला माहीत असतं ते दोघं एकमेकांना ओळखत आहेत आणि भजनला माहीत असतं की हा पोरगा आहे त्याचा म्हणून. तेव्हा हुळबुत्ते हे ऊर्जाला विचारतात की कुठे आहे तुमचा साक्षीदार, आणि असे बोलल्यानंतर ऊर्जा म्हणते की इथेच होता, असेल इथे कुठेतरी. तेव्हा तो भजन म्हणतो की हां, तुम्ही लढणार आहात का केस, म्हणजे तुम्ही तर ज्युनियर आहात, बरोबर. हर्षवर्धन सर बोलले ती गोष्ट बरोबर आहे की आपली केस एक ज्युनियर लढत आहे. असं म्हटल्यानंतर ऊर्जाला मात्र राग येतो आणि ऊर्जा म्हणते की हां, ज्युनियर असले म्हणून काय आलं, प्रत्येक वेळेला ज्युनियर हारतात असं नाही आहे, आम्ही सिनियर्सला पण हरवू शकतो असं ती म्हणते. आणि तिचे असे कडक आणि रोखठोक बोलणे ऐकून भजनला मात्र शॉक बसतो. आणि इकडे हुळबुत्ते बोलतात की तुमची केस जरी तुम्हाला हलकी वाटत असली तरी हँडल एक मस्तपैकी छान हुशार मुलगी करत आहे असं बोलल्यानंतर ऊर्जाला मात्र चांगले वाटतं. त्याच्यानंतर ती म्हणते की आमचा साक्षीदार इथेच आहे असं बोलल्यानंतर सगळेजण मागे बघतात, पण साक्षीदार म्हणजे शौर्य तिथे नसतो, कारण शौर्य लपलेला असतो. तेव्हा पोलिसांना पण खूप आश्चर्याचा धक्का बसतो आणि ऊर्जा म्हणते की नाही, तो इथेच आहे, माझा माझ्या साक्षीदारावर विश्वास आहे, तो येणारच असं तो म्हणत असते. आणि इकडे घरी मात्र आणि इथे प्रभाकर येतो आणि प्रभाकर सगळ्यांना असं टेन्शनमध्ये पाहून म्हणतो की मी 4 दिवस काही मीटिंगसाठी बाहेर गेलो तर तुम्ही सगळे असे तोंड पाडून पडले आहात. आणि तो बसतो तेव्हाच तो सगळ्यांना वारंवार विचारत असतो की काय झालं आहे मला नक्की सांगा. तेव्हा बोलू लागते की ती आपल्याकडे जी पद्मा आहे ना ती पळून गेली आहे. असे बोलल्यानंतर इथे विजया मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि ती सगळं ऐकत असते की काकू कसं कसं प्रभाकरला सगळ्या गोष्टी सांगत असते. तेव्हा प्रभाकर म्हणतो की ठीक आहे, पळून गेली आहे तर दुसरी बाई शोधा ना, ती काही चोरी वगैरे करून गेली आहे का? नाही ना, मग काहीच प्रॉब्लेम नाही. पद्मा गेली आहे तर ठीक आहे, दुसरी बाई शोधा, त्यात एवढं काही इश्यू करायची गरज नाही आहे. त्यावर काकू म्हणते की नाही, ती चोरी करून तर गेली नाही, पण ती जेव्हा शिर्क्यांकडे पुरणपोळीचा डबा घेऊन गेली तेव्हापासून ती गायब झाली आणि त्याच्यानंतर ती आज आली आणि आज आल्यानंतर भाऊ आहेत हे तिथे आतमध्ये किचनमध्ये जाऊन तिच्याशी बोलत होते आणि तिचा फोनसुद्धा काढून घेतला आणि ह्या वहिनींकडे दिला आणि म्हणले की हिला कुठे घराच्या बाहेर पाठवायचं नाही आणि हिला आपल्याच गेस्ट रूममध्ये हिला आणि हिच्या भावाला ठेवायचं, असं ती सर्व प्रकार सांगत असते. आणि त्याचवेळी तिकडे ऊर्जासुद्धा त्या भजन वकिलांशी बोलत असते आणि तेव्हा भजन आहे की तो ऊर्जाला कमी समजत असतो आणि तो तिला टोमणे मारत असतो. तेव्हा ऊर्जा म्हणते की कोण कसं आहे ते बरोबर मला समजेल आणि मी काय करायला पाहिजे हे तुम्ही मला सांगू नका, मला ज्याचं त्याचं सगळं समजत असतं आणि तुम्ही मला फक्त काही सांगत बसू नका, असं ती त्याला खडसावून बोलत असते. त्यावर पोलीससुद्धा म्हणत असतात की आम्ही बरोबर कायद्याच्या कसोटीत राहून सगळ्या गोष्टी करू. तेव्हा भजन ॲडव्होकेट म्हणतात की सर, सुटायच्या यायच्या आधी तुम्ही या सगळ्या मुलांना बाहेर काढलं पाहिजे आणि बाहेर नॉर्मलपणे सोडलं पाहिजे. असं बोलल्यानंतर ऊर्जा मात्र तीक्ष्ण नजरेने त्याच्याकडे बघत असते आणि ती खूप रागावलेलीसुद्धा असते. आणि इकडे पोलीस मात्र म्हणत असतात की आम्ही सगळं करू, तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. असे बोलल्यानंतर त्याला मात्र प्रचंड राग येतो आणि ऊर्जा म्हणत असते की सगळ्या गोष्टी वेळेत होतील, तुम्ही तुमची केस हँडल करा, मी माझी केस हँडल करेन आणि जरी ज्युनियर वाटत असली तरी पण मी केस ही मी जिंकणार, असं ती त्याला एकदम खडसावून बोलत असते. आणि तिचा हा राग आणि तिची ही ऊर्जा बघून त्याला खूप राग येत असतो आणि तो तिथून निघून जातो. त्याच्यानंतर ती आपला जो साक्षीदार आहे त्याला शोधत असते आणि तो बाहेर गेल्यानंतर इकडे शौर्य मात्र त्याला बघत असतो की हा कधी बाहेर जात आहे आणि मी कधी आतमध्ये जात आहे. कारण का तो भजन ॲडव्होकेटला दोघं एकमेक ओळखत असतात आणि तो भजन गेल्यानंतर शौर्य आतमध्ये जातो आणि त्याच्यानंतर तो त्यांच्याशी बोलू लागतो. इकडे मात्र घरी काकू सगळा प्रकार ही प्रभाकरला सांगत असते आणि तेव्हा विजया म्हणत असते की ह्याच्यामध्ये माझा काही दोष नाही आहे, तिला एवढी चक्कर आली होती आणि ती एवढी तडफडत होती म्हणून मी तिला शौर्यला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला सांगितलं, तर शौर्यला कळत नाही का की त्याच्यावर नीट लक्ष द्यायला. तेव्हा काकू म्हणते की तो तर जायला तयार नव्हता, तुम्हीच त्याला बळजबरीने पाठवलं तर चुकी तुमचीच आहे. त्याच्यावरती विजया म्हणते की अगं पण माझ्या जागी दुसरं कोण असतं तरी पण त्यांनी हेच केलं असतं, मी माझं काय चुकलं ह्याच्यामध्ये, जर मी तिला बरं नसताना मध्ये घेऊन जायला सांगितले. असं बोलल्यावर काकू म्हणते की तुमचं चुकलं तर काही नाही आहे, पण तुम्ही ह्याच्यामध्ये शौर्याची चूक काढू नका. त्यावरती प्रभाकर पण सगळं शांतपणे ऐकत असतो आणि सगळ्या गोष्टी विचार करत असतो. तेव्हा विजया म्हणते की हो माझी चुकी आहे, माझंच काही ना काहीतरी चुकलं आहे. तेव्हा प्रभाकर म्हणतो की चुकी अशी नाही आहे, काहीतरी याच्यामध्ये प्रॉब्लेम असणार आहे, कारण का दादा पण जाऊन असं बोलला आहे. त्यावरती काकू पण शांतपणे सगळं ऐकत असते आणि तेव्हा प्रभाकर म्हणत असतो की वाटतं तेवढं सोपं नाही आहे, कारण का पद्मा ह्या आधी अशी कधी वागली नाही आहे आणि दादा पण असं कधी जाऊन बोलला नाही आहे. असं बोलल्यानंतर विजया मात्र खूप टेन्शनमध्ये येते आणि ती विचार करू लागते. आणि त्याचवेळी आणि दिव्या पण त्याचवेळी तिचं तिचं मत हे मध्ये मध्ये मांडत असते, जे मांडत असते ते बरोबर असतं, पण ती मत मांडत असते. तेव्हा विजया तिला म्हणते की तू गप्प बस, तुला घरातल्या गोष्टींमध्ये बोलायचा काही अधिकार नाही आणि तू बोलू नकोस असं मला वाटतं आणि तू बोलला नाहीच पाहिजेस, असं ती तिला खडसावून बोलत असते. तेव्हा प्रभाकर म्हणतो की हे बघा वहिनी, तुम्ही असं बोलू शकत नाही, कारण का दिव्या आता आपल्या घराची एक व्यक्ती आहे, जरी तुम्हाला ती पसंत पडत नसली तरी पण ती आता आपल्या घराची सदस्य आहे. असे बोलल्यानंतर विजया म्हणते की मी तसं म्हणत नाही आहे, पण तिने मध्ये कशाला बोललं पाहिजे. त्यावर प्रभाकर म्हणतो की तुम्हाला ते लग्न मान्य नव्हतं तर तुम्ही तेव्हा बोलायला हवं होतं, आत्ता बोलून काही अर्थ नाही. आता दिव्या आपल्या घरातली एक सदस्य आहे तर तिने बोलणं चुकीचं ठरत नाही, असं तो दिव्याच्या बाजूनी बरोबर बोलत असतो. आणि त्याचे हे सर्व बोलणं काकू, विजया आणि दिव्या हे शांतपणे ऐकत असतात आणि ते विचार करत असतात की प्रभाकर जे बोलत आहे ते बरोबर आहे, कारण का तो चुकीचं काहीच बोलत नसतो. आणि विजया मात्र खूप टेन्शनने त्याच्याकडे बघत असते आणि प्रभाकर आहे की जो दिव्याच्या बाजूने, पद्माच्या बाजूने सगळ्या गोष्टी बोलत असतो. तो बोलत असतो की पद्मा पण अशी मुलगी नाही आहे की कशी पण वागेल आणि काही पण करेल, आणि पद्माबद्दलचा सगळा जो काही प्रकार आहे तो आईसाहेबांना माहीत आहे का असं तो विचारत असतो, कारण का पद्माचा सगळ्यात जास्त जीव हा आईवर आहे आणि आईचासुद्धा पद्मावर आहे. असं बोलल्यानंतर विजया मात्र कोड्यामध्ये पडते की तिला असं वाटत असतं की आपण तर आईला हे स्वतःहून काही सगळं सांगितलं नाही आहे, सांगितलं असतं तर काही झालं असतं काही माहीत नाही असं. आणि काकू आणि विजया एकमेकींकडे बघत असतात. त्याचवेळी तिथे काकूसुद्धा खूप टेन्शनमध्ये असते. ती विचार करत असते की आपण जर आईंना सांगितलं तर आई काय बोलतील असं त्या दोघीसुद्धा विचार करत असतात आणि एकमेकींकडे बघत असतात. आणि त्या ह्यासाठी एकमेकींकडे बघत असतात कारण का त्यांना भीती वाटत असते आई काय बोलतील. पण इकडे दिव्याला मात्र खूप आनंद होत असतो, कारण का दिव्याला सगळं माहीत असतं की आता जर आईंना समजलं तर या दोघींची काही खैर होणार नाही, तर त्यामुळे ती आनंदित होत असते. आणि इकडे हुळबुत्ते म्हणत असतात की कुठे आहे तुमचा साक्षीदार, जर त्याला आत्ताच तुम्ही व्यवस्थित ठेवलं नाही तर तो कोर्टामध्ये कसा उभा राहील. अशा लोकांना धरून ठेवायचं असतं, नाहीतर ते आपला विश्वासघात करणार. तेव्हा ती म्हणत असते की माझा त्याच्यावर विश्वास आहे, त्यांनी मला वचन दिले आहे की तो माझ्याकडून साक्ष देणार आहे आणि ती त्याच्याबद्दल बोलत असते. त्याचवेळी हुळबुत्ते म्हणतात सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण तो आता इथे हजर पाहिजे होता ॲडव्होकेट भजनसमोर त्याला आपण ठरलं असतं आणि जर तो ॲडव्होकेट भजनसमोर बोलला असता तर आपल्याला समजलं असतं की हा नक्कीच कोर्टामध्ये बोलू शकतो, तो एकमेव साक्षीदार आहे आपल्या या केसचा. तेव्हा हुळबुत्ते हे ऊर्जाला प्लॅन सांगत असतात की तुम्ही आता सगळं एक गोष्ट करा की तुमचे जे महिला नंतर हुळबुत्ते परत ही साक्षीदाराला विचारत असतात की तो साक्षीदार तुम्हाला फसवत तर नसेल ना? तेव्हा ऊर्जा म्हणते की नाही, मला माझ्या साक्षीदारावर विश्वास आहे. त्यांनी मला वचन दिले आहे की तो माझ्या बाजूने साक्ष देणार आहे आणि माझा विश्वास आहे की तो माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही, कारण त्यांनी मला खऱ्यापणाने वचन दिले आहे, असं ती म्हणत असते. तेव्हा हुळबुत्ते तिच्याकडे बघत असतात, कारण का तिचा विश्वास साक्षीदारावरचा बघून त्याला बरं वाटत असतं. पण इकडे शौर्य तिला म्हणतो की हो, मी तुला वचन दिलं आहे आणि मी तुझ्याच बाजूने उभा राहणार आहे, असं बोलून तो आतमध्ये येतो आणि तो तिच्याशी बोलू लागतो. तेव्हाच ऊर्जा म्हणते की अरे तू कुठे गेला होतास, मला इथे तुझी किती गरज होती माहिती आहे ना? तेव्हा हुळबुत्ते म्हणतात की काय ओ साक्षीदार, तुम्हाला समजत नाही का? तुम्ही जेव्हा गरज असते तेव्हा कुठे जाता? कोर्टामध्ये पण असेच करणार आहात का? असे ते दोघं पण शौर्यला खूप बडबडत असतात. तेव्हा ऊर्जा म्हणते की मी तुम्हाला बोललो होतं ना की माझा साक्षीदार खरा आहे, माझा त्याच्यावर विश्वास आहे, तो मला कधीच फसवणार नाही, तो माझ्या बाजूने उभा राहणार, कारण त्यांनी मला वचन दिले आहे. त्यावर हुळबुत्ते शौर्यला म्हणतात की तुझं नाव काय आहे, गाव काय आहे आणि तुझ्या वडिलांचे नावसुद्धा आणि तुझे आडनावसुद्धा, असे तुझे पूर्ण नाव काय आहे, असे हुळबुत्ते शौर्यला विचारत असतात. तेव्हा शौर्य म्हणतो की माझं नाव शौर्य. असे बोलल्यानंतर सगळेजण त्याच्याकडे बघत बसले असतात. तेव्हा ऊर्जासुद्धा त्याच्याकडे बघतच बसलेली असते की हा शौर्य असं काय, फक्त नाव तर विचारलं आहे तरी त्याला एवढे प्रश्न कसे काय पडत आहेत, पटकन आपलं नाव सांगून तिथे मोकळं व्हायचं ना. तेव्हा हुळबुत्ते म्हणतात की फक्त शौर्य हे कसं काय, तुला आडनाव नाव वगैरे असेलच ना, तुझ्या वडिलांचं नाव वगैरे. असं बोलल्यानंतर शौर्य मात्र ततपप होतं त्याची, तो काय बोलू काय नाही हेच त्याला सुचत नाही. आणि त्याचवेळी तो काही नाव सांगणार त्याचवेळी पोलिसांचे जे कॉन्स्टेबल आहेत ते तिथे येतात आणि ते बोलू लागतात की आता हर्षवर्धनची फ्लाईट ही लँड होणार आहे. असे बोलल्यानंतर ऊर्जाला मात्र खूप टेन्शन येतं आणि तेव्हा हुळबुत्ते पोलीस म्हणतात की आता आपल्याला जे महिला वर्गाचं काम करायचं आहे ते लवकर 15 मिनिटामध्ये झालं पाहिजे, असं ते म्हणून सगळ्या टीमला ॲक्शन मोडमध्ये येण्यासाठी सांगतात. असे बोलल्यानंतर हुळबुत्ते आहेत ते सगळ्यांना सांगत असतात की ही केस मी सांगतो तशीच झाली पाहिजे, आत्ता ज्या गोष्टी मी ठरवल्या आहेत तशाच सगळ्यापणे घडल्या पाहिजे, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम आला नाही पाहिजे, सगळं काटेकोरपणे झालं पाहिजे. तेव्हा ऊर्जा म्हणते की माझ्याकडून काहीही चुकणार नाही, ही गॅरंटी मी घेते आणि मी ह्या सगळ्या गोष्टी हँडल करते, असे बोलून ती निघू लागते आणि तिच्या पाठोपाठ शौर्यसुद्धा तिच्या मागे मागे जाऊ लागतो आणि हुळबुत्ते मात्र त्या दोघांना बघत असतात आणि ते गेल्यानंतर तिकडे ते प्लॅन रचतात. त्याच्यानंतर इकडे घरी आजी हॉलमध्ये येतात आणि आजी प्रत्येकाला विचारत असतात, म्हणजेच विचारत असतात की तू का अशी तोंड पाडून बसली आहेस, असं तिला रागाने विचारत असतात. आणि तिला असं रागाने विचारल्यामुळे दिव्याला मात्र खूप आनंद होत असतो. आणि त्याच्यानंतर आजी ही प्रभाकरला म्हणत असते की प्रभाकर, तुझी कशी झाली मीटिंग, तुझ्या मीटिंगबद्दल मला सांग, असं ती विचारत असते. आणि दोघं पण जागेवरती बसतात. त्याच्यानंतर प्रभाकर हा सगळं सांगू लागतो की माझी मीटिंग कशी झाली, मी कसा गेलो, मी काय झालं, हे सगळ्या गोष्टी तो जाण्यापासून ते येण्यापासून सगळं सांगू लागतो. आणि तेव्हा तो म्हणू लागतो की वाटतात तेवढ्या ना गोष्टी सोप्या नसतात. ह्या बँकेच्या प्रकरणामुळे ना गरजू लोकांचे खूप पैसे अडकले आहेत. जरी बँकेला काही फरक पडत नसला तरी बिचाऱ्या गरजू लोकांना खूप फरक पडत आहे आणि ह्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक हे भरडले जात आहे. असं ऐकल्यानंतर आजीला पण वाईट वाटत असतं, कारण का जरी ती किती कठोर असली तरी पण तिच्या मनामध्ये मायाही खूप असते. आणि त्याच्यानंतर तो म्हणत असतो की हे बघ, कसं असतं ना, बँक आहे ही, जरी बँकेला त्याचा काही फरक पडत नसला तरी सर्वसामान्य लोकांच्या या जनतेवरती खूप फरक पडणार आहे. असं बोलल्यानंतर आजीला पण वाईट वाटत असतं आणि आजी म्हणत असते की प्रभाकर हा आकड्यांवरती चालतो आणि हर्षवर्धन आहे हा लोकांच्या मनावरती खेळत असतो, असं बोलतो. त्याच्यानंतर प्रभाकर म्हणतो की हो ना. त्याच्यानंतर आजी विचारते की पद्मा कुठे आहे, तेव्हा प्रभाकर सांगतो की ती ना पळून गेली. असं बोलल्यानंतर आजीला एकदम आश्चर्याचा धक्का बसतो. आणि इकडे ऊर्जा मात्र शौर्यवर घसरलेली असते. ती त्याला म्हणत असते की काय रे, तुला नुसतं पोलिसांनी नाव विचारलं तर ते तुझ्या तोंडातून शब्द फुटला नाही, तू कोर्टामध्ये जाऊन कशी काय केस लढणार आहे, असं तो म्हणतो. तेव्हा शौर्य म्हणतो की अगं असं काही नाही आहे, मी बोलणारच होतो, तेवढ्यात ते तिथे ते पोलीस आले ना म्हणून मी बोललो नाही, नाही तर मी माझं नाव सांगणार होतो, असं तो तिची बाजू मांडत असतो आणि तो ऊर्जाला मनवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो सांगत असतो की अगं तुला जसं वाटतं आहे ना तसं काय नाही, मी माझं नाव ना सांगणारच आहे, असं तो म्हणत असतो आणि तो तिला कन्व्हिन्स करत असतो. पण ऊर्जा आहे की त्याच्यावर भडकतच असते, त्याला म्हणत असते की काय तू एवढूशा गोष्टीसमोर तू घाबरलास आणि तू एवढूशी गोष्ट बोलायलासुद्धा तुझ्या तोंडातून शब्द निघत नाही. मला तर टेन्शन आलं आहे की तुझं कोर्टामध्ये कसं होईल, तू कोर्टामध्ये बोलशील ना, तू कोर्टामध्ये बोलला नाहीस तर माझं काही खरं नाही, कारण का तू एकमेव साक्षीदार आहेस की जो बोलू शकतो, तू बोल, तू घाबरू नको, असं ती त्याला समजावत असते आणि ती त्याला ओरडतसुद्धा असते की तुला असं घाबरून चालणार नाही. असं.